नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष.
नमस्कार, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रात सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, साहित्य, चित्रकला, तंत्रज्ञान याचबरोबर भारतीय सा स्वातंत्र्य संग्रामात बलिदान दिलेल्या व्यक्ती अशा सगळ्याच क्षेत्रात ज्यांनी स्वतःचं असं नाव कोरलं आहे, ज्यांनी स्वतः इतिहास निर्माण केला आहे, अशा व्यक्तींची माहिती व्यक्तिविशेष सत्रात करून घेत असतो. त्यांच्या जन्मदिवसानिमित्त किंवा त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त या व्यक्तींचा जीवन परिचय आपण व्यक्तिविशेष या सत्रात करून घेत असतो. चला तर मग आज आपण बालकवी म्हणजेच त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांच्याविषयीची माहिती घेऊया. एक श्रेष्ठ आधुनिक मराठी कवी. पूर्ण नाव त्र्यंबक बापूजी ठोंबरे. यांचा जन्म तेरा ऑगस्ट अठराशे नव्वद रोजी जळगाव जिल्ह्यातील धरणगाव या ठिकाणी झाला. बालकवींच्या वडिलांची पोलीस खात्यातील नोकरी फिरतीची असल्यामुळे त्यांच्या शिक्षणाची आबाळ झाली. एरंडोल, यावल, जामनेर, बेटावद अशा निरनिराळ्या ठिकाणी त्यांचं प्राथमिक शिक्षण पूर्ण झालं. श्री समर्थ भक्त शंकरराव देव यांचे धुळे येथील प्रिपरेटरी स्कूल आणि अहमदनगर येथील अमेरिकन मिशन स्कूल या शाळेत त्यांचे इंग्रजी शिक्षण झाले. तेही सलगपणे नव्हे. देशभक्तीच्या तत्कालीन कल्पनांच्या प्रभावामुळे बालकवींना तसेच त्यांच्या वडिलांना इंग्रजी शिक्षणाबाबत उत्साह नव्हता. बराचसा अभ्यास घरीच झाला. बालकवींची वडील बहीण जिजी हिने त्यांना संस्कृताचे आरंभीचे पाठ दिले. कवितेची गोडीही तिनेच लावली. संस्कृत भाषेवर पुढे त्यांनी प्रभुत्व मिळवले. त्यांच्या कवितेतील शब्दयोजना ह्याची साक्ष पटवते.
पंडिती कविता आणि शाहिरी कविता यांचा त्यांनी समरस होऊन व्यासंग केला होता. इंग्रजी कवितेचे त्यांचे वाचन मर्यादित असले तरी इंग्रजी कवितेची त्यांची समज उत्तम होती. अहमदनगरच्या मिशन स्कूलमध्ये तसेच महाबळेश्वर येथील ख्रिस्ती मिशनऱ्यांच्या एका शाळेत काही काळ ते अध्यापक होते. वयाच्या तेराव्या वर्षी नवापूर येथे असताना त्यांनी आपली पहिली कविता लिहिली. ह्या कवितेला त्यांनी शीर्षक दिलेले नव्हते. तथापि बालकवींच्या समग्र कवितेचे संपादक प्राध्यापक भा. ल. पाटणकर यांनी तिला वनमुकुंद असे नाव दिले. कवितेच्या लयीची जाणीव, निसर्गप्रेम, श्रद्धा ही बालकवींच्या कवितेची काही लक्षणीय वैशिष्ट्ये त्यांच्या ह्या पहिल्या कवितेत बीजरूपाने जाणवतात. पुढे तीन चार वर्षात त्यांनी कविता अधिकाधिक विकसित केली आणि जळगाव येथे भरलेल्या पहिल्या मराठी कविसंमेलनात एकोणीसशे सात साली त्यांनी केलेल्या काव्यवाचनामुळे प्रभावित होऊन संमेलनाचे अध्यक्ष कान्होबा रणछोडदास कीर्तिकर यांनी त्यांना बालकवी हे नाव देऊन त्यांचा गौरव केला. त्यानंतर लवकरच मराठीतील श्रेष्ठ कवी म्हणून त्यांचा लौकिक झाला आणि त्यांचे बालकवी हे नावही रूढ झाले. बालकवींची विशेष ख्याती आहे ती निसर्गकवी म्हणून. किंबहुना त्यांच्या बहुतेक कवितात निसर्ग मध्यवर्ती आहे. त्यांच्या काही नामांकित कवितांची शीर्षके निर्झरास, फुलराणी, संध्यारजनी, अरुण अशी आहेत. निसर्गातील विविध दृश्यांमध्ये त्यांना मानवी भावना दिसतात. म्हणजे हे निसर्गाचे मानवीकरण नाही किंवा अचेतन वस्तूंवर चेतनारोप नाही. फुलराणीतील एक कलिका आणि सूर्यकिरण यांची नाजूक प्रीतिकथा या दृष्टीने लक्षणीय आहे. ती जेवढी अतिमानवी तेवढीच मानवी आहे. अरुणमध्ये पहाट फुटते या घटनेभोवती कल्पनाशक्तीच्या विभ्रमांचे भान हरविणारे जाळे विणले आहे, पण त्या केवळ उत्प्रेक्षा नव्हेत. औदुंबर ही त्यांची छोटीशी कविता बहुचर्चित ठरली. विषयाशी असे तादात्म्य ज्या संवेदनाशक्तीमुळे बालकवींना साध्य होऊ लागले, होऊ शकले, ती आधुनिक मराठी कवितेत काहीशी अनोखी होती. पुढे बा. सी. मर्ढेकर यांनी तिच्याकडे आवर्जून लक्ष वेधले. मर्ढेकरांच्या स्वतःच्या कवितेवर बालकवींचा मोठा प्रभाव होता. बालकवींना केशवसुतांच्या परंपरेत बसवले जाते, पण ते तारतम्याने करायला हवे. केशवसुतांचे संस्कार त्या कालखंडातील इतर बहुतेक प्रमुख कवींप्रमाणे बालकवींवरही झाले होते. धर्मवीरसारख्या त्यांच्या काही कवितांचे विषय आणि त्यातील विचार केशवसुती वळणाचे होते. आनंदी आनंदगडे, औदुंबर, फुलराणी, श्रावणमास या बालकवींच्या प्रसिद्ध कविता.
बालकवींच्या कविता असलेल्या पुस्तकांची नावं थोडक्यात जाणून घेऊया. फुलराणी ही बालकवींची निवडक कविता संग्रह असून यामध्ये सत्तावन्न कविता आहेत. बालकवींच्या निवडक कविता या संग्रहात एकतीस कविता आहेत. शिवाय यामध्ये बालकवींनी लिहिलेली त्यांच्या हस्ताक्षरातील पत्र देखील आहेत. बालकवींच्या बालकथा यामध्ये त्यांनी आत्मकथन लिहिले असून बालकवींच्या बालकविता या कविता संग्रहात एकूण सव्वीस कविता आहेत. बालविहग या कविता संग्रहामध्ये एकूण पंच्याहत्तर कविता या बालकवींच्या आहेत. एकोणीसशे सातमध्ये झालेल्या जळगाव जिल्ह्यात पहिले महाराष्ट्र कविसंमेलन झाले. त्यावेळी या संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर कान्होबा रणछोडदास कीर्तिकर यांनी त्या संमेलनात त्र्यंबक बापूजी ठोंबरेंना बालकवी ही उपाधी दिली. बालकवी यांचा मृत्यू पाच मे एकोणीसशे अठरा रोजी झाला. तर मित्रांनो, आज आपण बालकवी यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांची थोडक्यात माहिती जाणून घेतली. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात. तोपर्यंत घरी राहा, काळजी घ्या आणि ऐकत राहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.